Shri Swami Samarth. Shri Swami Datta YouTube चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आपण सर्वजण व्हिडिओ बघता परंतु सबस्क्राईब कोणीच करत नाही व सबस्क्राईब करायला आपल्याला जास्त मेहनतसुद्धा करावी लागत नाही किंवा पैसेसुद्धा लागत नाही. त्यामुळे स्वामींचे आणि श्री दत्त महाराजांचे नाव घेऊन आपण आपल्या यूट्यूब चॅनलला स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही एका सबस्क्राईब जर एक सबस्क्राईब जर तुम्ही केलं तर त्यामुळे आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळत असते. स्वामींचे नाव घेऊन आपण आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, आज आपण बघणार आहोत की कुलदैवतेचा मानसन्मान कशा प्रकारे करायचा व कुलदेवतेचा मानसन्मान हा आपल्या जीवनामध्ये आवश्यक का आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये आपला जे इष्टदैवत असतं व आपले जे गुरु असतात स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आपण विविध प्रकारच्या सेवा करत असतो आणि आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेची टाक आपण त्यांची पूजा करत असतो. तर बघा, तर यामध्ये जेव्हा आपल्या घरामध्ये उपवर वधू आणि वर म्हणजे मुलगा मुल, मुल मुलगा किंवा मुली हे लग्नांचं त्यांचं वय होतं व त्यांचे विवाह जुळत नाहीत व त्यांना योग्य ते स्थळ येऊन नकार देतात व घरामध्ये संतती संबंधित प्रॉब्लेम किंवा जे काही प्रश्न असतात ते उद्भवतात, घरामध्ये संतती होत नाही किंवा नोकरीविषयक जेव्हा प्रश्न उद्भवतात किंवा आपला आपली जी काही इच्छा असेल घर बांधण्याची, शेती घेण्याची, प्लॉट घेण्याची किंवा विकण्याची, अशा प्रकारच्या ज्या काही इच्छा असतात त्या इच्छा आपल्या जेव्हा पूर्ण होत नाहीत तेव्हा आपल्याला कुलदेवी आणि कुलदेवतेचा मानसन्मान करण्यासाठी सांगितला जातो. मग त्यामध्ये कुलदेवतेचा मानसन्मान का बरं करावा, तर या गोष्टी हे प्रश्न आपल्याला या प्रश्नांपासून विवाह, संतती, नोकरी, शेती, भाऊबंदकी, वाद, घरात शांतता यामध्ये आपल्याला सगळ्यात गोष्टीमध्ये आपले प्रश्न सुटावे व श्री गुरु परब्रह्म भगवान स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने व आपले कुलदैवत व कुलदेवीच्या कृपा आशीर्वादाने आपले हे सर्व प्रश्न सुटून शांतिमय जीवन व्हावं यासाठी आपण कुलदेवतेचा मानसन्मान करत असतो. बघा, सर्वांची कुलदेवता आईसाहेब पार्वती माता असतात आणि तसेच सर्वांचे कुलदैवत हे भगवान शंकर असतात. तर भगवान शंकराची अनेक रूपे आहेत, त्यापैकी मार्तंड भैरव म्हणजे खंडोबा हे अनेकांचे कुलदैवत आहेत. महाराष्ट्रात महाराष्ट्राबाहेर चौदा ठिकाणी ख खंडेरायाची स्थाने आहेत, त्यापैकी जेजुरी हे स्थान जे आहे हे प्रधान स्थान मानलं गेलेलं आहे. म्हणजे मुख्य जे स्थान आहे कुलदेवतेचं ते जे आहे ते जेजुरी आहे. कुलदेवतेच्या मूळपीठात दर्शनासाठी गेल्यानंतर आपण जो काही मानसन्मान करतो किंवा जेजूरगडावर गेल्यानंतर जो काही मानसन्मान करतो त्यासाठी आपल्याला कुठलं साहित्य लागतं, तर आपल्या घरामध्ये जेव्हा विवाह होते त्या त्यावेळी सुद्धा आपल्याला एक सेपरेट मानसन्मान करायचा असतो. आणि याआधी सुद्धा आपण कुलदेवीचा मानसन्मान कसा करायचा त्याची सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ते तर बघून घेऊ शकता. आणि आता कुलदैवतेचा म्हणजे खंडोबाचा मानसन्मान करायचा कसा असतो, तर बघा, आपल्याला वर्षातून एकदा तरी आपल्या डायरेक्ट कुलदेवतेला जायचं असतं. म्हणजे घरून आपल्याला भंडारा भरलेली पाच खोबरे वाटी आपल्याला न्यायची असते. भंडारा म्हणजे हळद व विडा न्यायचा असतो आपल्याला पानाचा व दक्षिणा न्यायची असते एकशे एक रुपया, दोनशे एक रुपया, जेवढं आपल्या यथासांग असेल तेवढी. व पिवळे वस्त्र म्हणजे आपल्याला धोतर, उपरणं, टोपी ह्या गोष्टी न्यायच्या असतात व पिवळ्या फुलांचा हार आपल्याला खंडोबाला न्यायचा असतो. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ बेलपत्र न्यायची असतात. त्याचबरोबर आपल्याला एकशे पंचवीस ग्राम हळद वाटलेली, पावडर केलेली बारीक हळद आपल्याला तिथे न्यायची असते. व त्याचबरोबर भाकरी, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, लसणाची चटणी व पुरणपोळी वरण भाताचा नैवेद्य आपल्याला खंडोबाला दाखवायचा असतो. या प्रकारे आपल्याला हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला जेजूरगडावर जायचं असतं. ज्यांचा कोणचा कोणाचा कुलदैवत खंडोबा, सर्वांचाच कुलदैवत खंडोबा असतो, क्वचितच लोकांचा जो कुलदैवत आहे तो ज्योतिबा असतो. तर त्यामुळे ह्या सर्व गोष्टी घेऊन आपल्याला भंडारा, बेलपान, धोतर, उपरणं, टोपी, भरीत भाकरीचा नैवेद्य, पुरणाचा नैवेद्य, पाच खोबरवाटी व घरामधील हे कुलदेवतेची जी टाक आहे ही टाक आपल्याला घेऊन जेजूरगडावर जायचं. तिथे आपल्याला ब्राह्मणाला दक्षिणा देऊन आपल्याकडून तडी भरून घ्यायची. कशी, तर तामणात तांदळाने अष्टदल तिथे ते काढतील, त्यात भंडारा म्हणजे हळद भरतील, मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी और नागवेलीने पाणी ठेवून खोबरे वाटी, देवताची मूर्ती व कलशावर पूजा करतील त्याची. व पाच तिथे जे काही जण असतील म्हणजे पाच जर असतील तर खूपच चांगलं, किंवा मग आपल्या घरातील जे सदस्य असतील त्यांच्या हाताने हात लावून आपण येळकोट येळकोट जय मल्हार असं तीन वेळा तडी भरून सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांत कडेपठार की जय असा जय जयकार करतील व सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नागारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोळा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावरती शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेडी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवतांच्या शृंगारा कोटी लागो शिखरा, खंडेरायाचा खडका भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. अशा प्रकारे त्या आपल्याकडून अष्टदल काढून तांदुळामध्ये ते आपली जी कुलदेवतेची टाक आहे त्यामध्ये ठेवून भंडारा, बेल, खोबरं वाटी ठेवून त्याचा योग्यरित्या तीन वेळा उतरण करून तडी भरून आपला मान सन्मान खंडोबाच्या चरणी अर्पण करतील व शेवटी आपल्याला मुख्य जे देवतेची मूर्ती आहे त्या मूर्तीचा आपल्याला दर्शन व नैवेद्य करण्याचा दाखवण्याचा एक योग येईल सुंदर. तर बघा, यामध्ये आपल्याला कुलदेवतेची जेव्हा आपण हे मानसन्मान करतो तर आपले जे प्रश्न आहेत विवाह, संतती, नोकरी, संपत्ती, घर, प्लॉट, घर बांधणे, घरामध्ये शेती उत्तम पिकणे, भावबंदकीतील वाद आणि शांतता या सर्व गोष्टी आपल्या मार्गी लागतील. तर वर्षातून एकदा किंवा तीन वर्षातून एकदा तरी आपण ह्या सर्व साहित्य घेऊन जाऊन आपल्या जेजूरगडावर तिथे या योग्य त्या पद्धतीने नैवेद्य दाखवून या या प्रकारचे जे काही या वस्तू आहेत, हे जे उपरणं आहे, भंडारा आहे, खोबरवाटी आहे, हे सर्व घेऊन जाऊन देवाची कुलदेवतेची टाक तिथे देवभट म्हणजे देवभेट करावी, देवाला लावावी व ती नंतर घरी आणावी. अशा प्रकारे आपण जर कुलदेवतेचा खंडोबाचा जर मानसन्मान केला तर आपल्या घराचा खेळ खंडोबा होत नाही व कुलदेवतेची आपल्यावर अखंड कृपा राहते व घरामध्ये कुटुंबात सुख शांती समाधान लाभते. तर अशा प्रकारे आपण सांगितल्याप्रमाणे जर आपण जेजुरी गडावर जाऊन अशा प्रकारे येता सांग मानसन्मान केला आणि तिथून थेट आपल्याला कुलस्वामिनी जी आहे आपली, म्हणजे तुळजापूरची भवानी असो, कोल्हापूरची लक्ष्मी असो, माहूरगडची रेणुका असो किंवा सप्तशृंगी वणीची सप्तशृंगी असो, तर यापैकी आपली जर देवी असेल, समजा आपली जर देवी तुळजाभवानी असेल तर आपण प्रथम आपण आपल्या खंडोबाला जावं, तिथे मानसन्मान करावा, तिथून थेट कुठल्याच देवतेला न जाता डायरेक्ट आपण तुळजापूरला यावं. तुळजापूरला सुद्धा देवीला जर आपण जसा व्हिडिओ बनवलेला आहे त्यामध्ये सांगितलेला आहे की काय काय प्रकारचं आपण साहित्य देवीला दाखवायचं, ओटी, खण, नारळ आणि सोळा अलंकाराची देवीला ओटी, अकरा अलंकाराची आपल्याला दाखवायची असते व पूर्ण आवरणाचा नैवेद्य. तिथे सुद्धा अशा प्रकारे सप्तशतीचा पाठ जर शक्य असेल तर तो करावा, श्रीसुक्ताचं पठण करावं आणि देवीला सुद्धा आपण नैवेद्य दाखवून आणि कुलाचार कुलाधर्म करून देवीला मानसन्मान अर्पण करून थेट तिथून खंडोबा देवी करून डायरेक्ट आपण घरी यावं. कारण ती ऊर्जा जी असते ती आपल्याला घरापर्यंत आणावी लागत असते व त्याचे जे आशीर्वाद असतात ते आपल्या घरापर्यंत येऊ द्यावं लागत असतात. तर आपण जर वाटेत कुठे तीर्थक्षेत्र असलं तर तिथे जर दर्शनाला गेले तर आपली ऊर्जा तिथेच त्या देवतेमध्ये विलीन होऊन जाते. त्यामुळे तो जो आशीर्वाद असतो तो आशीर्वाद आपल्याला घरापर्यंत आणायचा असतो व जे देवीचे व देवाची जी टाक असते ती घरापर्यंत व्यवस्थितरित्या देव भेट केल्यानंतर आपल्या देवारातच आली पाहिजेत व त्यानंतरच आपण दुसरीकडे जर जायचं असतं तर जाऊ शकता. अशा प्रकारे जर आपण मानसन्मान केला तर आपली आपले चाळीस दिवसाच्या आत कुठलेही जे प्रश्न असतात ते मार्गी लागण्यासाठी सुरुवात होते. असा अनुभव सिद्ध हा एक प्रकारचा तोडगाच आहे. तर नक्की ज्यांनी कोणी दोन हजार चोवीसमध्ये बघा, आपण हा व्हिडिओ दोन हजार चोवीसमध्ये डिसेंबरमध्ये काढत आहोत, तर ज्यांनी कोणी या चोवीसमध्ये सुद्धा मानसन्मान केला नसेल त्यांनी पंचवीसमध्ये नक्की करावा आणि कुलदेवी कुलदेवतेची कृपा आपल्यावर प्राप्त करून घ्यावी. झालेली सेवा महाराजांचरणी अर्पण. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.